होय तू एवढं सगळं आहे मग तू माझ्या प्रेमात कशी पडली मला आवडतो तू एवढं अरे मी तर साधारण ड्रायव्हर आहे या पप्पांचा ते पण माझ्याकडे काय असलं झोपडीत याच्यात राहतो मी तरी पण आवडतो तू तू किती काळजी घेतो सगळ्यांची म्हणून एवढं प्रेम करते हा आणि आपलं लग्न नाही झालं तर आपण करू लग्न आपण पळून जाऊन करू लग्न असंच म्हणते सगळी पळून जाऊ करू लग्न पण टाइम कोण नाही म्हणजे शेवटी तुला पण पैसाच बघणार आहे अरे आता तुझ्या सोबत आहे ना मी आता आहे पण मग माग पुढे आता तुला बाबा थोडीच माझ्या लग्न लावून देणार आहे तू बोले मग आपण पळून जाऊ ना आज जरी माझ्याकडे काही नसलं ना तरी तो सोबत असल्या मी खूप काही करीन खूप मोठा होईन तस मला पैशाच्या अपेक्षा नाही रे लहानपणापासून मी पैसेच पाहत आलेली मला फक्त पाहिजे प्रेम पाहिजे मग मी कुठेही असू झोपडीत असो कुठेही असू मला फक्त प्रेम पाहिजे आणि मला प्रेमच भेटलेलं नाही मी आहे ना मी तुला आयुष्यभर प्रेम देईन फक्त तू साथ सोडू नको मी काय मग तुझ्या सोबत राहील बघ एवढी बोलली तरी लय झालं अजून अजून काही नाही बोल मग काहीतरी होय लग्न झाली किती पोर पाहिजे आपल्याला आपल्याला दोनच पाहिजे एक मुलगा आणि एक मुलगी तस का मग अजून काही क्रिकेट टीम बढित का हो. काही पण का तुझं मग त्यांचे काय नाव ठेवायचे ना एकाच ना। मुलीचं नाव मीच ठेवणार मुलाचं नाव तू ठेव तसं कस आपण दोघांच म्हणलं दोघांनी दो ठेवाय पाहिजे मुलीचं नाव मी ठरवलंय काय नाव मी कहाणी ठेवीन कसलं हिर काय नाव आहे आपल्या दोघांच्या प्रेमाची कहाणी तुझं मग मला काय म्हणायचं खरं जायचं येशेन का पण पळून नाही तर असंच गोड बोलून हे कर अरे आहे की मी मी पळवूनच येईल पण आपण एक काम करू विचारून घरची जर नाही म्हणले ना नाही आधी माझं येडवाकड होऊ दे मग विचारू आता असं काय ड्रायव्हर छान थोडीच पोरगी देणार नाही का बरोबर आहे किती काळजी करताना रे माझी अरे प्रेम करतो उगच काळजी करतो का मला असं वाटतं तुला कधी सोडून जाऊ नये सोडून गेली तरी मी असे बरे सोडून देईन तुला मीच सोडून जाणार नाही तो बापच लय चिंगूस मला टेंशन येत जाऊ त्यांचं काय करायचंय आपल्याला अरे त्यांचं काय करायचंय म्हणजे त्यांचं कस नाही काय करायचं झालं का झालं आधी बाजून सांगत होतो मला बघा काय चाललंय इकडे काय बांधे मी म्हणलं मला तुला पुरीच ठोकून टाक म्हणून तुम्हाला नाही माझी पोरगी शाळा शिकवायची ऐकत सुद्धा नाही तू बघा आता तुझ्या लेकीने काय झेंडा लावला ऐकण्याच्या बाहेर गेले ती आळ्याच्या बाहेर येतो लाल कुणा गावरलं सट आणि आज तरी सांगत होतो यांना थोडं लक्ष द्या म्हणून माझ्या विश्वास नाही ठेवला यांनी चाल का समाधान तुझ हे ऐकायचं होत काय विश्वास टाकला होता तुझ्यावर मी अगं मी तर हिला बाहेर शिकवाय पाठवणार होतो म्हणलं एवढी शिकतीये चांगली नको लग्न उरकायला बरोबर झेंडा लावला असता माथे ठेवती ना आपलं गावात आपलं आणि हे कोण ड्रायव्हर आणि ही कोणतं पाटलाची पोर हे जोडा तरी का तुम्हाला काय बोलायचं आता सगळ्यांनी तोंडात पण मीच असला गाडी असल्या सुद्धा नको दिसत होती त्याची दीक्षा नाही म्हणलं आपल्याला ड्रायव्हर आता करायचा होता ना गावात ड्रायव्हर ठेवून अगं गरीबाचं पोर घे मला वाटलं गप राहीन तुकडा पाणी मोडर आपल्या इथं आणि इमानदार बी वाटलं होतं मला गरीबालाच फांद्या फुटत गरीब नाही राहिलं कोणाच हॅलो दादा माळा वेर हा अर्जंट आहे जरा काय कुणाला कर फोन आम्ही येत नसतो दादा असू नाही दादाचा बाप असतो तुझा गुन्हा झाला इथं दादा येर दादा फोन करा ना कलेक्टर कर त्याला काय बोलून उपयोग ये हे नालायक निघलं आपलं हे कधीपासून चालू आहे दोन वर्ष झालं दोन वर्ष आयला म्हणजे इतके दिवस आम्हाला येड्यात काढत होता तुम्ही अग तुला मी एवढं प्रेमाने विचारायचो तुला किती शिकायचंय अजून तुझं लग्न करायचंय का तेव्हा तू तुम्हाला काय म्हणत होती नाही मला फक्त शिकायचंय मला बाकी काही करायचं नाही अगं मी मूर्ख होतो ग ही चोवीस वास टाकलं मी हिलो होणार रे अनुन काय होणार म्हणजे अरे मारून टाकाय पाहिजे मारून बापाचं नाव घालवलं तू या आली तमाशा भाग आहे माणसं आता हु हेच पाहिजे होत तुला झालं का समाधान काय झालं काय झालं काय हे तुमचा भाऊ याला आमच्या इथं ठेवला होता घरगडी म्हणून ड्रायव्हर म्हणून ठेवला होता म्हणलं चांगलं राहीन पोरग गरीब दिसतंय गरीब उलाटला आमच्या वच लग्न झालेल्या डाय ड्रायव्हर ठेवायचा ना या आतला ठेवलाय बिना लग्नाचा त्याशिवाय जमत नाही का आता एक टाळी काही एका हाताने वाजलेली नाहीये प्रेम होत असत तरुण ती कॉलेजे मग होणारा काय तरी लाईकी नाही का हानायचा काय विषय त्या तुमच्याला दापाना तुमच बघा तुम तुम ना आधी चुकला एखादा ड्रायव्हर ठेवला मग काय पार माणूस आहे ना आता बोला तुम्हीच माणूस पण ह्याला पण कळायला नको का जिथं खातो तिथं घाण करतो वाटतं का नाही याला काय प्रेम करणारे घाण समजे देत का इथून मागे के केलं नाही काय कोणी सडकी मासे असती काय ही असला असला ना की सडकी मासे मध्ये त्याला नाक नसत राहिलं तुमचं लग्न झालं प्रेम नाही झालं का बहुक झालं काय लग्न झाले वाजता का लग्नाच्या देशी जग महाराजी घणागोताने करून दिलं लग्नाच्या आधी केलेलं प्रेम त्याला बी प्रेमच म्हणते त्याला लपडं म्हणलं तुम्ही तुम्ही नाव पाडले ते हा आम्हाला वाटलं चांगलं डायव्हर याला नको म्हणतो ते पण ह्या पोराने ऐकलं नाही पोरग नाही धड बर जे काय बघा विषय वाढू नका विषय आपल्यात हे मिटून घ्या झालं गेलं झालं गेलं म्हणजे असा विश्वासघात करायचा का आमचा काय काय विश्वासघात केला कुणाला सांगितलं यांनी तुम्हाला दोन वर्ष म्हणताय तुम्ही दोन वर्षात कळलं नाही तुम्ही विश्वास याच्या माझा बाब तुमच्या पुरीचा पण बघा ना तिने सख्या पुरीला तू मला असं म्हणलं म्हणलं मग बाकीचे काय करते येऊ काय बोलणार तुम्हाला तो तर शेवटी माझा भाऊ आहे पण मी त्याला विश्वासाने ठेवला होता आन... ना इथं प्रेमच झालंय ना काय विषय तुम्ही एवढा का वाढवित आहे तुम्ही एकत ना आपण घरी बसून चर्चा करू व्यवस्थित हो तुम्ही आता जर रागा रागा तुम्ही काय करू नका तिला हानमार करू नका उद्या तिने जर काय करून घेतलं पळून गेली मग काय करताना तुम्ही मरूनच गेली आमच्यासाठी गेली तर गेली आम्हाला काय केलं त्यांना तिचं हे तुमचा भाऊ आहे ना ह्याला लांबकुढ तरी पाठवून द्या आता तुम्ही गावात ठेवू नका आम्ही लय पाठवलं ती त्याच्याकडे गेलो काय करणार त्यांचं तुम्हाला कळतंय कुठवर पोहोचल आम्ही बघून घेऊ तिचं काय करायचं उद्याच लग्न करून घ्या तिचं आता लग्न कशाला घराच्या बाहेर टाक नाही तंगड मोडलं बघ मग तंगड मोडायला ती काय कोंबडी का काय एवढं तुमचं घरात जीव आहे ना तुमचा आम्ही बघून घेऊ ना जीव तुमचा बघून घ्यायचा तुम्हाला तुम्ही हानमार केली तर तिने जर बरं वाट केलं तर आमचं नाव घालायच नाही आम्ही बघून घेऊ आमचं काय तुम्ही तुमचं बघून घ्या काय मोठं खापवायची ताकद आहे माझ्यात तुम्ही नका सांगू याला घेऊन जा तुम्ही फक्त हे असले पोकड धमक्या कोणाला देऊ नका काय करायचा विषय तुमचा तुम्ही बघा तिने जर आम्हाला होऊन फोन केला आणि आस आज झालं तर आम्हाला परत सांगायचं नाही आम्ही बघून घेऊ प्रेम तर त्याला फोन करशील हे काय असेल ते बघून घेऊ मग या बघा ते कायद्याच्या त्याच्या धमक्यान बी ते सांगू नका बर का उगम हिनी झक मारली म्हणून मी ऐकून घेतोय बोलणं हो का आम्हाला ऐकून घ्यायचं नाही तुम्ही तुम्ही तुमच्या घरी जाऊन चर्चा करा जावा तुम्ही आता चल पुढे चल रेल्वे हळूहळू हित कुठं आला तू कस काय हि काय कस काय कळलं अरे काय माहित कस कळलं ती म्हणली फिरायला जायची मग आलो फिरायला घेऊन इकडं आता ती पूर्वी कुठवर आहे काय म्हणे लग्नाचे पळून जायच्या स्टेजवर आहे मस्त पार असो वय तसं पण कुठं वयनी लग्न होत आता तुम्ही सांगा बरं कुणी नसते उद्योग सांगितले आता हे झालं तुम्ही फोन केला म्हणून आणि तुम्हाला फोनच करून दिला नसता आणि हातपायत मोडले असते मग काय करायचं नाही पण मोडाय काय त्यांचं काय वापस ते काय आणि हाताने थोडी वाजलंय त्यांच्या पोरीला कळत नाही का तो सगळ्यात महत्वाचं तिनेच प्रपोज केला होऊन माझ्याकडे प्रूफ पण आता पालटली ती मोबाईल मधलं डिलीट फिलीट करू नको तुमचे फोटो फिटो उद्या जर काय अंगावर आलं तर बघायला गाडी चल घरी